नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान असा एक पदार्थ घेऊन आलेली आहे. आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल दाल ढोकळी. बऱ्याचदा नागपंचमीच्या दिवशी ही चपाती केली जात नसते. असे म्हटले जाते की आपण चपाती ही तव्यावर भाजली की नागाची पाठही भाजल्या जाते. तसेच काही ठिकाणी तर भाज्याही चिरल्या जात नाही. तर बऱ्याच ठिकाणी तर बॉईल अन्नच खाल्लं जातं. उकडलेलं अन्न जसं की इडली वगैरे असं करून किंवा वरण चिकोल्या असं करून खाल्लं जातं. पण वरण चिकोल्यांसारखाच हा थोडा प्रकार आहे, पण यामध्ये आपण थोडासा गुजराती टच दिलेला आहे. त्यामुळे आज आपण मस्त अशी दाल ढोकळी बनवणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी नागपंचमीच्या दिवशी नक्कीच बनवू शकता आणि पोटभरीचं जेवण करू शकता. करायला अगदी सोपी आहे आणि अगदी पटकन होणारी आहे. बऱ्याच महिलांना तर उपवासच असतो, पण जेंट्स लोकांसाठी आपण आणि मुलाबाळांसाठी तर आपण हा पदार्थ नक्कीच बनवू शकतो. करायला खूप सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहेत. पाव वाटीला कमी मी या ठिकाणी मुगाची डाळ घातलेली आहेत. ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. दोन ते तीन पाण्याने डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातल्याने डाळीला चवही खूप छान येते. त्यानंतर आपण या ठिकाणी पाव चमचा हळद घालणार आहोत आणि एक चमचा तेल घालणार आहोत. तेल घालून आपण ही डाळ चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण कुकरलाही बॉईल करून घेणार आहोत. मऊसर अशी डाळ शिजल्या गेली पाहिजे इतपत आपल्याला कुकरला शिट्टी करून घ्यायची आहे. कुकर होतो तोपर्यंत आपण या ठिकाणी ढोकळीचं पीठ हे भिजवून घेणार आहोत. या ठिकाणी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला एक ते दोन चमचे बेसन पीठही वापरायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हे थोडं कमीच घालायचं आहे. पाव चमचा हळद घातली आहे, एक चमचा धनाजिरा पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ओवा घालून घेणार आहोत. ओवा घातल्याने आपल्या ढोकळीला चवही छान येते आणि आपलं पोटही दुखत नाही. हातावर क्रश करून आपल्याला या ठिकाणी ओवा हा घालायचा आहे. एक ते दोन चमचे आपण यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यानंतर पीठ हे आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून पीठ हे घट्टसर भिजवून घेणार आहोत. पीठ हे जास्त घट्टही नाही आणि सैलही नाही अशा प्रकारे भिजवायचं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ हे भिजवून झालेलं आहे. पाच ते दहा मिनिटं आपण हे पीठ बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण डाळीची तयारी करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला चिंच घ्यायची आहेत. या ठिकाणी आपली चिंच ही आपल्याला पाण्यात थोडा वेळ भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी मऊसर तिची पेस्ट तयार होईल. या ठिकाणी आपण अर्धी वाटी शेंगदाणे बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहेत. डाळ ढोकळीमध्ये शेंगदाणे हे घातले जातात. तुम्हाला नसल घालायचे, नाही घातले तरीही चालतील. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसूणही बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक तुकडा दालचिनीचा, दोन मिरे आणि दोन लवंगा घेतलेल्या आहेत आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण आणि चिंचेचं प्रमाण हे आपल्याला चवीनुसार घालायचं आहे, एकदमच आपल्याला घालून द्यायचं नाहीत. या ठिकाणी चिंचेचा कोळही आपला तयार आहेत. आता आपण ढोकळी करण्यासाठी घेणार आहोत. व्यवस्थित पीठ परत एकदा मळून घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे आपण करून घेणार आहोत. चपाती करतो इतपत आपल्याला गोळे हे करायचे आहेत आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपण याची चपातीही लाटून घेणार आहोत. पण बरेच लोक चपातीही पातळ लाटतात, तर या ठिकाणी आपल्याला थोडीशी जाडच ही चपाती ठेवायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा प्रकारे आपण चपातीही लाटून घेणार आहोत. आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण या ठिकाणी ही चपाती कट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण हवा तो आकार देऊ शकतो. तुम्ही या ठिकाणी काजू कतलीचाही आकार देऊ शकता किंवा चौकोनीही या आकार देऊ शकता. या ठिकाणी तुम्ही म्हणाल की नागपंचमीच्या दिवशी तर कापल्याही जात नाही आणि आपण तर हे कट केलेलं आहे, तर मी तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी कशा प्रकारे हे ढोकळी बनवायच्या तेही पुढे दाखवणार आहेत.
जर तुम्ही हा पदार्थ नागपंचमीला बनवत नसाल तर तुम्ही अशा प्रकारे ढोकळीही बनवू शकता आणि जर तुम्ही नागपंचमीला बनवत असाल तर तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे आणि पुरीसारखे अगदी छोटे छोटे लाटून घ्यायचे आहे. आपल्याला ह्या पुरीचा आकार अगदी छोटा ठेवायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण या डाळीमध्ये घालतो त्यावेळेस त्या फुगून मोठ्या होतात, त्यामुळे अगदी छोटे छोटे गोल गोल आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहेत. बघा, या ठिकाणी आपल्याला कसल्याही कापण्याची गरज पडली नाही. तर तुम्ही ही ढोकळी नक्कीच नागपंचमीच्या दिवशी बनवू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही अगदी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि डाळीमध्ये घातल्या तर तुमची डाळ ढोकळीही तयार होते. या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचं चाकूचा वापर करायला लागलेला नाहीत. या ठिकाणी आपले शेंगदाणेही बॉईल झालेले आहेत आणि डाळही आपली शिजली आहेत. या ठिकाणी आपल्याला डाळ ही छान अशी घोटून घ्यायची आहे. या ठिकाणी हवं तर तुम्ही रवीचा वापर करू शकता. अगदी मऊसर अशी डाळ आपली शिजलेली आहे, त्यामुळे पळीच्या साहाय्यानेच व्यवस्थित अशी घोटल्या जात आहे. तीन ते चार मिनिटं डाळ आपल्याला व्यवस्थित घोटायची आहेत. आता आपण डाळीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि तीन चमचे मस्त असं साजूक तूप घालत आहे. साजूक तूप तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी आपण जिरे मोहरी घालून फोडणी करून घेणार आहोत. जिरे छान तडतडले की लगेचच आपण या ठिकाणी दालचिनी, लवंग आणि मिरे घालणार आहोत. दोन लाल मिरच्याही या ठिकाणी मी घालून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घातला आहे. या ठिकाणी आपण चॉप केलेला लसूण आणि अद्रक घालून घेत आहोत. या ठिकाणी आपल्याला पेस्ट ही वापरायची नाही. अशाच प्रकारे लसूण आणि अद्रक चॉप करून घ्यायचा आहेत. हे व्यवस्थित परतलं की लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोही छान असा मऊसर आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण यामध्ये हळद घालत आहोत, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेली आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि तीही व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर लगेचच आपण घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालून घेणार आहोत. या ठिकाणी डाळ आपल्याला थोडी पातळच करायची आहे, कारण आपल्याला या ठिकाणी ढोकळी घालायची आहेत आणि ढोकळी घातल्यानंतर डाळ ही घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही डाळ घट्ट ठेवली तर तुमची डाळ ढोकळी खूपच घट्ट तयार होईल. त्यामुळे तुम्ही डाळ ही थोडी पातळच करून घ्या. शक्यतो ही डाळ ढोकळी गरमच खाल्ल्या जाते, थंड झाल्यावरही खूप घट्ट होते आणि आपल्याला परत गरम पाणी घालून ती पातळ करावी लागते. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस जेवण करायचं आहे त्याच्या दहा मिनिटं आधी ढोकळी घालून डाळ ही छान अशी शिजवून घ्या. गरम गरम याची चव तर खूपच छान लागते. या ठिकाणी आता आपण गूळ घालणार आहोत आणि चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत. सुरुवातीला जास्त चिंच आणि गूळ आपल्याला घालायचा नाही, थोडं करून आपल्याला हे घालायचं आहे आणि चव घेऊन पाहायची आहे. जास्त आंबटही नाही आणि जास्त गोडसरही नाही, अशा प्रकारे आपल्याला ही डाळ बनवायची आहे. जर तुम्हाला थोडंसं कमी जास्त वाटलं तर तुम्ही वरण ॲड करू शकता. त्यानंतर आपण बॉईल शेंगदाणे यामध्ये घालून घेतले आहे. चिंच जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबूही यामध्ये वापरू शकता. लिंबाचा रस घालूनही छान अशी डाळ ढोकळी तयार होते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चार ते पाच मिनिटं मस्त अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. एक डाळीला उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. किचन किंग मसाला घातल्याने डाळीची चव ही खूपच छान येते. तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरीही चालेल.
मस्त अशी डाळीला आपल्या उकळी आलेली आहेत. डाळ ही आपल्याला सारखी सारखी हलवत राहायची आहे, नाहीतर ती पातेल्याला चिटकवू शकते. त्यानंतर आपण यामध्ये ढोकळीही घालून घेणार आहोत. डाळीला उकळी आल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी ढोकळी घालायची आहेत. अशा प्रकारे आपण चौकोनी ढोकळ्या घालून घेतल्या आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे गोल आकाराच्या आपण बनवल्या त्या त्याही आपण यामध्ये घातलेल्या आहेत. पाच ते सात मिनिटं मस्त अशी ही डाळ ढोकळी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघा, आपली डाळ ही जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे तयार झालेली आहेत. आपली ढोकळी शिजली आहे का नाही एकदा चेक करायचं आहे. मस्त अशी मऊसर अशी शिजली आहेत. अशा स्टेजला तुम्ही गॅस बंद करून देऊ शकता. जर या ठिकाणी तुम्हाला डाळ ही घट्ट वाटत असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. वरनं मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहेत. मस्त अशी आपली डाळ ढोकळी ही तयार झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. करायला अगदी सोपी आहे, खायलाही खूप टेस्टी आहे आणि ज्यावेळेस आपल्याला जेवण काय बनवावे त्यावेळेसही तुम्ही हे पोटभरीचं जेवण नक्कीच बनवू शकता. घरातलेही सर्वजण आवडीने खातील असा हा पदार्थ आहे आणि कधी नव्हे असे वेगवेगळे पदार्थ ट्राय केले तर घरातलेही सर्व आवडीने खातात. आणि नागपंचमीच्या दिवशी तर आपण ही दाल ढोकळी नक्कीच बनवू शकतो आणि पोटभरीचं जेवण हे करू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तसेच तुमच्या मैत्र मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.